स्मशानभूमीत दफन केलेल्या बाळाचा मृतदेह गायब, परिसरात मोठी खळबळ. सोलापूर. सोलापूर येथील स्मशानभूमीत एक धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील स्मशानभूमीत दफन केलेल्या बाळाचा मृतदेह गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जादूटोण्याच्या प्रकारासाठी मृतदेह नेला असल्याची गावभरात चर्चा सुरू असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेसंदर्भात मिळालेल्या माहितीनुसार प्रियांश वाघमारे असे 10 महिन्याच्या मृत बाळाचे नाव आहे. प्रियांशला खेळताना इजा झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान 14 जून रोजी प्रियांशचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्मशानभूमीत कुटुंबियांनी त्या मृत बाळावर अंत्यविधी केले. रविवार तिसऱ्या दिवसाचा विधी करण्यासाठी वाघमारे यांचे नातेवाईक स्मशानभूमीत पोहोचले. मात्र मृतदेह पुरलेल्या ठिकाणी फक्त एक खड्डा आढळून आला. बाळाचा मृतदेह कुणीतरी उकरून नेला असावा असा संशय वाघमारे कुटुंबियांना आला आहे. त्यांनी तातडीने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या विरोधात नातेवाईकांनी पोलिसात तक्रार केली असून पोलीस घटनास्थळी तपासासाठी दाखल झाले व पुढील तपास सुरू आहे.
बाळाचं नाव प्रियांश वाघमारे आहे. वय त्याचं 10 महिन्याचं आहे. तर त्याचा मृत्यू 14 तारखेला झाला स्पॅन हॉस्पिटलमध्ये. डोक्याला मार लागला होता, डोक्यात ब्लिडिंग झालं होतं, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मग आम्ही 14 तारखेला दुपारी 2:30-3च्या वेळेस आणून इथे त्याला म्हणजे खड्डा करून पुरलं होतं. पुरून त्याच्यावरती फरशी ठेवली होती, दगडं ठेवले होते आणि काटे ठेवले होते. काटे, बाबळीचे काटे आम्ही ठेवले होते की जेणेकरून कुठलं जनावर येऊ नये म्हणून आमची काळजी घेतलेली होती अशी. पण आज तिसऱ्या दिवशी आम्ही दूध ठेवायचं म्हणून बाळासाठी आलो होतो सकाळी, तर बघितलं तर ते फरशी तिथं नव्हती जागेवर, काट्या नव्हत्या आणि खड्डा अर्धवट उकरलेला होता. म्हणून पोराच्या आजोबांनी ते उकरलं, मग असं काय झालं बघावं तर म्हणून खाली बघितलं तर बाळाचं शरीर तर नव्हतं, डेड बॉडी नव्हती बाळाची. आणि बाळावर जे घातलेलं कापड होतं ते कापड तिथंच बाजूला पडलेलं आहे. बाळाच्या चेहऱ्यावर ते पाला ठेवला होता थोडा, तो पालाही तिथंच पडलेला आहे. आणि हे तर हे झालं विषय, म्हणजे हा गंभीर विषय आहे. आणखीन बरेच इथं काय काय चालत असते त्या स्मशानभूमीमध्ये. मी बराच वेळा बघितलं आहे, जेव्हा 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 आलो आहे तेव्हा इथे त्या तिकडे ते नवीन बनवलेले आहेत बघा ते समोर, तिथं त्या ठिकाणी दारू पीत बसले असतात लोक. मी आत्ता पण बघितलं तुम्हाला तिथं औषध सापडणार आहे, दारूच्या बाटल्या म्हणा, काय पाण्याच्या बाटल्या.
कुणावर संशय आहे का तुमचा काय?
संशय आमचा कुणावर नाही आहे. इथं सिक्युरिटी नाही आहे, कुठं कॅमेरा नाही आहे. पालिका प्रशासनाने थोडं लक्ष द्यावं या विषयामध्ये.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Solapur.